सध्या घरोघरी गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे. अशातच यवतमाळ येथे या देखाव्यातून सकारात्मक संदेश दिला आहे. गणपती व सारथी उंदराचा घरात चालू असणारा गोंधळ या देखाव्यात सादर केला गेला. यवतमाळ जिल्ह्यात ठिकठिकाणी गणेश उत्सवानिमित्त वेगवेगळे देखावे तयार करण्यात आलेले आहेत. अशातच यवतमाळ शहरातील वडगाव परिसरातील सुभाषनगर येथील सुमित रवींद्र टाके या युवकाने घरी पार्वती माता नसताना गणपती आणि उंदराच्या घरात चालू असलेल्या गोंधळाचा देखावा तयार केला असून हा देखावा बघण्यासाठी नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. पर्यावरणपूरक व सामाजिक संदेश देणारा देखावा तयार केला गेला आहे. अशातच जुनी भांडी, चूल व उंदराच्या मस्त्या हुबेहूब साकारण्यात आल्या असून हा देखावा तयार करण्यासाठी सुमितला 15 दिवसाचा वेळ लागला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सुमितच्या डोक्यात आगळा वेगळा काहीतरी देखावा तयार करण्याचा विचार सुरू होता. अशातच त्याने वेगवेगळ्या ठिकाणाहून साहित्य जमा करीत हा देखावा सादर केला आहे.
ही संकल्पना डोक्यात यायचं कारण म्हणजे आजकाल जे नवीन जनरेशन लागलेलं आहे आर्टिफिशियल फुलांच्या मागे वगैरे, त्याच्यामुळे आपल्याला काहीतरी जुन्या वस्तू तशाच कायम राहाव्या. लहान जे न्यू जनरेशन येतात त्यांना आपली जुने भांडी, जुन्या काळ कसा होता, काय होता ते लक्षात राहावं म्हणून माझ्या मनात ही संकल्पना आली की बा आपण जुन्या प्रकारे कसं काय दाखवू शकतो बा नवीन जनरेशनना. आजकाल गणपती म्हटलं की नवीन जनरेशनना खूप आवड आहे, त्याचे वाहक झाले, गणपती झाला, हे त्यांना खूप वाहन म्हणजे असे आतुरतेने ते पाहतात. आतापर्यंत नाही म्हटलं तरी माझ्याकडे भरपूर लहान मुलांची पाहायसाठी गर्दी जमलेली होती. आणि या देखाव्यामागचं कारण, ह्या देखाव्यामागचं हे आहे, असे माता पार्वती घरी नाही आहे आणि गणपती आणि त्याचे वाहक जे आहे मूषक यांनी घरात दंगामस्ती, कोणी इकडे पोळी लाटत आहे तर कोणी डब्यातली पोळी गायब करत आहेत, कोणी तिथे गव्हाचा कट्टा आहे तो कातरत आहे, कोणी जात्यावर दळण दळत आहे. हे असं देखावा जुन्या प्रकारचा कसं चालायचं त्यामागे या देखाव्याचं उद्दिष्ट आहे.